चिरंजीव वैभव आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पायल या दोन्ही वधूवरांना भरभरून शुभाशीर्वाद देण्यासाठी, तसेच त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जाण्यासाठी या ठिकाणी आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. त्याबद्दल चोपडे आणि बिचुकले हे दोन्ही परिवार आपले शतशः ऋणी आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. शब्द नाही कोरं पडावं अशी काही तुमच्यासारखी गोड माणसं असतात. शब्द नाही कोरं पडावं अशी काही तुमच्यासारखी गोड माणसं असतात. केवळ आपलं भाग्य असतं, केवळ आपलं भाग्य असतं, जेव्हा ती आपली असतात, जेव्हा ती आपली असतात. आगतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मातीमधून निघतो मोती, सर्व काही ईश्वराच्या हाती. मातीमधून निघतो मोती, सर्व काही ईश्वराच्या हाती. तोच जुळवतो नाती गोती, तोच जुळवतो नाती गोती, तेव्हाच मिळतो जीवनसाथी, तेव्हाच मिळतो जीवनसाथी. अथांग सागर संसाराचा, अथांग सागर संसाराचा, विवाह होतोय वैभव आणि पायल यांचा, विवाह होतोय वैभव आणि पायल यांचा. आशीर्वाद असो आईवडिलांचा, आशीर्वाद असो आईवडिलांचा. आपुलकीचे आमंत्रण आमचे, आपुलकीचे आमंत्रण आमचे, आपलेपणाचे आगमन तुमचे, आपलेपणाचे आगमन तुमचे. नववधू नटले नवजीवनातील पदार्पणासाठी, नववधू नटले नवजीवनातील पदार्पणासाठी, आप्तेष्ट नातेवाईक नटले कौतुकासाठी, आप्तेष्ट नातेवाईक नटले कौतुकासाठी, वाजंत्री नटले उत्साहाच्या स्वागतासाठी, वाजंत्री नटले उत्साहाच्या स्वागतासाठी. आणि सज्जन हो, आपणही नटला आहात सुख समृद्धीसाठी, आस्था आपुलकीसाठी आणि कर्तव्य कार्यासाठी. आपले हेच शुभ आशीर्वाद आमच्यासाठी लाख मोलाचे आहेत, लाख मोलाचे आहेत.